भोकरदन तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सिंचन विहिरी मिळत नव्हत्या. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे मागील महिन्यामध्ये चार दिवस उपोषण केले. त्यानंतर विभागीय आयुक्तांनी दखल घेऊन संबंधित गटविकास अधिकाऱ्यांची चौकशी लावली. त्या चौकशीचे आदेश त्यांनी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेले आहेत. त्या चौकशीचा अहवालही आता लवकरच प्राप्त होणार असून त्यात जर बी डी ओ दोषी आढळले तर त्यांच्यावर दप्तर दरंगेनुसार कारवाई होणार आहे. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून विहिरी बंद असल्यामुळं शेतकऱ्यांचा जो जिव्हाळ्याचा विषय आहे, सिंचन विहिरी मंजूर होत नसल्यामुळं शेतकऱ्यांच्या हातातोंडास आलेला घास रब्बी पिके रब्बीतील पिके पाण्याअभावी सुकून जात होती. मात्र आम्ही हा लढा अनेक महिन्यांपासून लढत होतो. शेतकऱ्यांना सिंचन विहिरी मिळावी म्हणून जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, विभाग स्तरावर पाठपुरावा करत होतो. त्याची दखल घेत विभाग आयुक्तांनी डेप्युटी सी ओ असतील, कलेक्टर असतील, सी ओ असतील यांना तात्काळ सूचना देऊन शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरींना मंजुरी देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार बरंजा लोखंडे येथील भगवान लोखंडे हे पहिले लाभार्थी ठरले असून भोकरदन तालुक्यातील प्रत्येक गावातील शेतकऱ्यांना आता सिंचन विहिरी मंजुरीबाबत हालचाली सुरू झाल्या आहे. येत्या पंधरा दिवसात सर्व सिंचन विहिरींच्या टिपण्या तयार होतील, तसेच वर्क ऑर्डर मिळतील. टी एस ए एस प्रशासकीय मान्यता कार्यारंभ आदेश मिळाल्यानंतर जिओ टॅगिंग होईल. त्यानंतर शेतकऱ्यांचे सिंचन विहिरींचे प्रश्न मार्गी लागतील. जर येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या विहिरींना बी डी ओंनी मंजुरी दिली नाही तर पुन्हा बळीराजा फाउंडेशनच्या वतीनं आम्ही शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण आमचा लढण्यावर विश्वास आहे. लढलं की नक्कीच यश भेटतं या मताचे आम्ही आहोत. येत्या पंधरा दिवसात
लग्नाने काम होईल ती सगळ्या लग्नाचं फोटो.
शेतकऱ्यांनी आपापल्या ओश्या ज्या फाईल दाखल केलेल्या पंचायत समितीला त्या घेऊन तात्काळ पंचायत समिती गाठावी, तसेच त्यांना जाब विचारावा. अनेक गावामध्ये ग्रामसेवक असतील, सरपंच असतील यांनी फाईल देऊन सहा सहा महिने झाले, वर्ष वर्ष झालं तरी त्यांच्या टिपण्या अजून तयार झालेल्या नव्हत्या. मात्र आता हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी तात्काळ पंचायत समिती गाठून संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारावा, तसेच पंधरा दिवसात फाईल मंजूर न झाल्यास आमच्याशी संपर्क करावा. मी नारायण रमेश लोखंडे, माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस अडतीस झिरो दोन सत्तावन्न. धन्यवाद.